चला आज आपण रिक्वेस्टेड व्हिडिओ करतोय नऊवारी साडीचा, म्हणजे नऊवारी साडीची आपण गोधडी तयार करतोय. तर माझी आई आणि मी ही गोधडी शिवते, म्हणजे आई शिवणार आहे गोधडी नऊवारी साडीची, हाताने शिवायची आहे, हात शिलाईचीच गोधडी असणार आहे. तर तुम्हाला पूर्ण पुरण टाकण्यापासून म्हणजे आतमध्ये जे कव्हर टाकणार आहेत आपण ते तुकडे टाकण्यापासून तर कसे टाके घ्यायचे गोधडीचे ते देखील दाखवणार आहे आणि गोधडी कशी मांडायची ते देखील दाखवणार आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चॅनलला गोधडीच्या व्हिडिओ सोबतच माझे blousedesigns आहेत, परत सगळ्या प्रकारची ब्लाऊज कटिंग अँड स्टिचिंग आहे ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि भरपूर असे किचन रिलेटेड असे सिविंग टिप्स आहेत ते देखील तुम्ही पाहू शकता. तर आधी ही जी साडी आहे ती साडी आपली जी सहावारी साडी असते त्या साडीला लावून तिचा तुकडा काढून घ्यायचा आहे. म्हणजे दोन हात असा हा तुकडा काढून घेतलेला आहे, हिच्यातून आईने कट केलेला आहे. मी आईला नंतर बोलली की आपल्याला गोधडीचा व्हिडिओ तयार करायचा आहे, पण आईने आधी तो तुकडा काढून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने तिची डबल घडी करायची साडीची, अशी ही ही डबल घडी करायची आहे आणि डबल घडीला काटावर शिलाई टाकायची, म्हणजे सव्वा पट्टीची गोधडी ही होणार आहे. म्हणजे आपल्याला पट्टी लावायची नाहीये. म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला मी सांगितलेलं आहे की डायरेक्टली आपण एका साईडला शिलाई टाकून घेऊ शकतो. हाताने देखील तुम्ही हात शिलाई करून शिलाई टाकू शकता. जर समजा तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर शिलाई मशीनचा देखील यूज करू शकता. मी आता शिलाई मशीनचीच शिलाई टाकते यावर. आणि त्यासाठीचं जे अस्तर आहे म्हणजे आपण त्याला पुरण म्हणू शकतो, हे अशा पद्धतीने हे अस्तर जे कपडे होते गाऊन अथवा ड्रेस पॅन्ट्स कॉटनचे जे सगळे, तर मग ते अशा पद्धतीने धुवून घेतलेली आहे. धुवून झाल्यावर त्याला कट केलेली आहे, म्हणजे जो जाडसर असा भाग असेल तो काढून घेतलेला आहे या अस्तरचा. आणि धुवून झाल्यावर ते सरळ असे होते. जर समजा तुम्हाला प्रेस मारायची असेल तर तुम्ही प्रेस देखील मारून घेऊ शकता आतमध्ये टाकण्यासाठी. तर आपल्याला हात शिलाईची गोधडी करायची म्हणून याला जोडण्याची गरज नाहीये. जर समजा तुम्हाला शिलाई मशीनवर गोधडी शिवायची आहे तर हे एक एक पार्ट आपल्याला जोडून घ्यावे लागतात. तर तो व्हिडिओ देखील मी तुम्हाला यूट्यूबला टाकलेला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. चला तर आपण आधी याला शिलाई टाकून घेऊया. डबल घडीला काटावर एका साईडने शिलाई टाकायची. तर शिलाई टाकून झाल्यावर देखील मी तुम्हाला दाखवणार आहे.
मशीनवर आपल्याला एका साईडने काटावर शिलाई टाकत यायची, हाफ इंच अंतर सोडून. हाताने देखील तुम्ही हात शिलाई करून घेऊ शकता. जे हे ओपन असलेले भाग, ओपन असलेले पदराचा आणि नेसचा भाग जो आहे त्यापासून आपण एका साईडला शिलाई टाकलेली आणि एका बाजूला बंद असा भाग आहे. हा बंद भाग आहे, त्याला आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे, म्हणजेच सेंटरला कट करायची. हे पहा, ही माझी आई आहे. आता माझी आई शिवून दाखवणार आहे तुम्हाला Godhadi.
आठवणी सोडायला पाहिजे होती तुला.
हा जो सेंटरचा बंदचा भाग आहे त्याला आपल्याला कैचीने सरळ कट करायचे. हे पहा, हे कट झालं. हा बघा, हा पूर्ण भाग असा कट झालेला आहे. हम्म आणि आपल्याला ही Godhadi अशी मांडून घ्यायची. आता जो शिवलेला भाग आहे तो मध्ये सेंटरला येणार आहे अशा पद्धतीने. साडी अशा पद्धतीने मांडायची असते. डबल लेअर घडी करायची अशा पद्धतीने आणि जो भाग आपण जॉईन केलेला आहे तो मधल्या दिशेने येणार आहे. आणि चार किंवा पाच विटा किंवा तुम्ही स्टाईल्स ठेवू शकता. जड वजन हे चारही कोपऱ्यांना द्यायचे आणि जो वरचा भाग आहे तो अशा पद्धतीने अलगद उचलत न्यायचा आहे. जो गोधडीचा शेवटचा भाग आहे तिथपर्यंत आपल्याला ती साडी उचलत न्यायची. त्यानंतर जे अस्तर आहे आपल्याकडे म्हणजेच पुरण आपण म्हणू शकतो, ते पुरण एक एक असे अंथरायचे. तीन लेअर आपल्याला या गोधडीत टाकायचे आहे. जर समजा तुम्हाला पातळ हवी असेल Godhadi, हलकी हवी असेल तर तुम्ही दोन लेअर देखील टाकू शकता. एक एक अस्तर अशा पद्धतीने टाकायचे, म्हणजेच आधी आपले वन लेअर अस्तर येणार आहे. ॲडजस्टमेंट करून हे अस्तर आपल्याला अशा पद्धतीने गोधडीसाठी टाकायचे असते.
कशी वाटली गोधडी मांडायची पद्धत ते देखील तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या भरपूर अशा ब्लाऊज कटिंग अँड स्टिचिंगचे व्हिडिओ पाहता येतील. त्यासोबतच भरपूर अशा गोधडीचे व्हिडिओ देखील आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. आता दुसरी लेअर आपली चालू झालेली आहे, म्हणजेच आपल्याला एकावर एक असे पुरण टाकायचे, अस्तर टाकायचे. जर आपल्याजवळ अखंड अस्तर असेल बेडशीटचे ते देखील तुम्ही टाकून घेऊ शकता. माझ्याजवळ गाऊन परत ड्रेस परकर असे अस्तर होते ते मी टाकून घेते. टोचणार नाही अशा पद्धतीचे अस्तर टाकायचे. हे सगळे कॉटनचे अस्तर आहे. त्यानंतर आपल्याला तिसरी लेअर करायची. तर माझ्याजवळ गवसणी किंवा साडीचा तुकडा होता तो मी अशा पद्धतीने टाकून घेते. म्हणजे तिसरी लेअर ही या गोधडीत तयार होते. एक्स्ट्रा असलेला भाग कट करून घ्यायचा आहे, म्हणजेच काटापर्यंतचा अस्तरचा भाग येऊ द्यायचा आहे. चौघही काठ पॅक होतील अशा पद्धतीने अस्तर पसरवायचे आणि उरलेल्या जागेवर देखील आपल्याला अस्तर टाकायचे. म्हणजेच जर समजा तुम्ही दोन लेअर टाकलं आणि एका साईडला थोडंसं अस्तर टाकायचे विसरलात तर मग ते गोधडीचा भाग जो असतो तो असा वेगळा वाटतो किंवा असं आपला साईडचं दिसतं त्या गोधडीतून ते दिसणार नाही. अशा पद्धतीने गोधडी ही पूर्णपणे पूर्ण बाजू गोधडीची ही तिघही लेअरने पॅक करायची, म्हणजेच कुठलीही लेअर सुटणार नाही अशा पद्धतीने गोधडी पूर्ण पसरवायची. त्यानंतर आपला जो गोधडीचा वरचा भाग आहे साडीचा तो घ्यायचा आहे आणि चारही जे दगड ठेवून घेतलेले ते दगड अशा पद्धतीने ठेवायचे, म्हणजेच गोधडी इकडे तिकडे सटकणार नाही जर वजन ठेवले तर. त्यानंतर काटाला शिलाई टाकत यायची, म्हणजे चारही काट आपल्याला आधी गोधडीचे शिवून घ्यायचे. गोधडीचे काठ व्यवस्थित शिवून झाले तरच गोधडी ही छान अशी येत असते. म्हणजेच गोधडी शिवण्याची जी पद्धत आहे ती काटावर डिपेंड आहे. काठ जर चांगले पॅक झाले किंवा टीच झाले किंवा शिवून झाले तर आतली गोधडी देखील खूप चांगली अशी येते. माझी आई आता ह्या काटापासून शिलाई टाकत येते. अशा पद्धतीने दोरा घ्यायचा आहे, जाड दोरा वाप-, वापरायचा आहे आणि त्या दोऱ्याला खालच्या दिशेला गाठ मारायची, म्हणजेच तो दोरा निघणार नाही अशा पद्धतीने पक्की गाठ मारायची आहे आणि काटाला शिलाई टाकत यायची. काठ दुमडायची किंवा फोल्डिंग करायची गरज नाही, साडीचा काठ फोल्ड करायची गरज नाही. ज्या ठिकाणी ओपन असेल साडी त्या ठिकाणी आपल्याला फोल्ड करायची. अशा पद्धतीने टॅपलरच्या पिन एवढा टाका आपल्याला ह्या गोधडीला येऊ द्यायचा आहे. आई तुम्हाला हातशिलाई करून दाखवते. चारही काठ आपल्याला शिवून घ्यायची. एक पाय आधी असा ठेवायचा आहे आणि एका हाताने दोघंही काठ पॅक धरायचे, पुढच्या दिशेने नेत नेत असा अशी ही हातशिलाई करायची. खालच्या दिशेने हात ठेवायचा आहे, म्हणजेच हातशिलाई करताना प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने हातशिलाई करत करत यायचे. तर चॅनलला भरपूर असे गोधडीचे व्हिडिओ आहेत, ते तुम्हाला शिलाई मशीनच्या देखील Godhadi Kashi शिवायची ते देखील दाखवलेले आहे, ते देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हात शिलाईचा देखील गोधडीचा व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, म्हणजेच नऊवारी साडीची गोधडी कशी शिवायची असा हा व्हिडिओ आहे. तर एक काठ आपला पॅक करून होतोय, म्हणजेच काटाला शिलाई टाकून होते. अशा पद्धतीने शिलाई येऊ द्यायची, असे हे टाके येऊ द्यायचे. आणि जो ओपन भाग आहे तो देखील शिवताना दाखवणार आहे आई. अशा पद्धतीने दोघंही काठ फोल्ड करायचे आतमध्ये, जे अस्तर देखील दिसणार नाही अशा पद्धतीने शिलाई टाकत यायचे. ज्याला हात शिलाई करता येत असेल किंवा गोधडी शिवता येत असेल त्यांना सांगायची गरज नाहीये. जर समजा जे नवीन आहेत त्यांना अशा पद्धतीने ही जो ओपन असलेला भाग असतो साडीचा तो अशा पद्धतीने पॅक करायचा असतो, म्हणजेच मधले अस्तर देखील दिसणार नाही आणि तुमचा जो साडीचा भाग ओपन असा भाग आहे म्हणजे साडीचे धागे निघतात जर ओपन असलेला भाग साईडला राहू दिला तर तो देखील आतमध्ये दुमडायचा आहे, फोल्ड करायचा आहे आणि मग शिलाई टाकत येऊ द्यायची आहे. अशा पद्धतीने.
चौघही काटाला आपल्याला अशा पद्धतीने शिलाई टाकत यायची. तर आईचा तिसरा काठ देखील हात शिलाईने पॅक करून होतोय. तर व्हिडिओ दाखविल्याप्रमाणेच जो ओपन असलेला भाग आहे तो असा दिसणार आहे आणि काटाला तर हात शिलाई करताना प्रॉब्लेम येत नाही आणि जो, जो बंद भाग आहे त्याला देखील हात शिलाई करताना प्रॉब्लेम येत नाही. म्हणजेच काटकोपरे गोधडीचे पॅक झाले तर गोधडी खूप अशी एकदम इझी जाते आणि पटकन देखील होते. फक्त अवघड आहे ते फक्त काटकोपरे दाबायचे आणि ते काटकोपरे दाबून झाले म्हणजेच आपली गोधडी दोन तासात तयार झाली समजा. तर शेवटचा भाग आहे आईचा आणि शेवटच्या भागाला आई गाठ मारते. अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची दोऱ्याला, म्हणजेच नवीन सुई दोरा फोडताना देखील शेवटच्या टोकाला गाठ मारायची आणि ज्यावेळेस आपला तो शेवटचा भाग संपतो त्यावेळेस देखील गाठ मारायची, म्हणजेच दोरा निघणार नाही गोधडीतून अशा पद्धतीने गाठ मारली तर. तीन सुईंमध्ये आपल्याला धागे फोडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला चार बोटांचं अंतर घेऊन मग शिलाई टाकत यायची अशा पद्धतीने आणि एकाच वेळेस आपल्याला तीन सुई देखील अशा पद्धतीने चालवत आणता येतात, म्हणजेच गोधडी छानपणे उरकते अशा पद्धतीने शिलाई टाकली तर. वळवताना देखील आपल्याला चार बोटांनी अंतर सोडायचे, म्हणजेच पाटोळी पद्धतीची ही गोधडी येते. अशा पद्धतीने एका साईडला इकडच्या साईडने देखील चार बोटांचे अंतर घ्यायचे आणि शिलाई टाकत यायचे. एका साईडहून अशा पद्धतीने शिवत शिवत चारही कोपरे आपल्याला घ्यायचे असतात. म्हणजे जसे काठ एकमेकांना जॉईंट झाले त्याच पद्धतीने मधली जी लाईन आहे ती देखील एकमेकांना जॉईंट होणार आहे. म्हणजेच आयताकृती अशी ही गोधडी आपली येणार आहे, पाटोळी पद्धतीची ही गोधडी येणार आहे. तर त्यानंतर त्यानंतर दुसरी आणि तिसरी लाईन देखील चार चार बोटांचे अंतर सोडून घ्यायची, म्हणजेच एकाच वेळेस आपल्याला तीन सुईंनी चालत यायचे, म्हणजेच तीन लाईन घेऊन आपल्याला गोधडी शिवायची. तर आईच्या तिघही लाईन्स ह्या चालू झालेल्या आहे, चार चार बोटांचे अंतर सोडून. तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे अशा पद्धतीने ही गोधडी शिवायची असते. कसा वाटला व्हिडिओ लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भरपूर जणांच्या मला कमेंट आलेल्या होत्या की नऊवारी साडीची गोधडी दाखवा, तर ही गोधडी रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, त्यामुळेच मी तुम्हाला दाखवते. तर असे हे टाके दिसत आहेत. तर आईचा एका साईडचा भाग शिवून झालेला आहे, तर दुसऱ्या साईडला आई शिलाई टाकत टाकत येते. त्यानंतर मी देखील आईला मदत करते. मी देखील तीन सुई घेऊन येते, चार बोटांचे अंतर सोडूनच मी देखील येते आणि आईच्या टाक्यांना मी माझे जॉईंट करणार आहे. तर अशा पद्धतीने दोन जण जर बसले तर एका तासात किंवा दीड तासात ही गोधडी तयार होते. तर महाराष्ट्रात म्हणजेच खानदेशात घरीच गोधड्या शिवून घेतात आणि आपल्या ज्या साड्या असतील त्या साड्यांचा आणि जुन्या कपड्यांचा वापर तर होतोच होतो. उन्हाळ्यातच काय, हिवाळ्यातच काय, सगळ्या ऋतूंमध्ये गोधडी ही खूप यूजफुल आहे आणि गोधडीचा जो उबदारपणा आहे तो कोणत्याही कापडाला किंवा रजईला येत नाही गोधडीचा उबदारपणा. तर माझ्या चॅनलला भरपूर असे गोधडीचे व्हिडिओ आहेत, शिलाई मशीनचे गोधडी देखील आहे, सव्वा पट्टीची गोधडी देखील आहे आणि फॅशनेबल अशी गोधडी देखील आहे. त्या व्हिडिओंना भरपूर असा प्रतिसाद मिळालेला आहे मला. हा व्हिडिओ फक्त ट्युटोरियल म्हणून आहे, म्हणजे ज्याला गोधडी शिवता येत नसेल किंवा मांडता येत नसेल त्यांच्यासाठी आहे, सेलिंगसाठी नाही. तर अशा पद्धतीने मी तिघही लाईन्स घेऊन येत आहे. माझे टाके माझ्यापेक्षा थोडे मोठे आहेत, म्हणजेच मला तरी गोधडी शिवायची प्रॅक्टिस नाही आहे चांगली, तरी असो, पण गोधडी ही फास्ट होते जर दोन जण असले तर.
अशा पद्धतीने दोघंही एकेका कोपऱ्याला बसले तर दोघींच्या लाईन्स एकमेकांना जॉईन झाल्या तर गोधडी ही पटकन पटकन उरकत असते, म्हणजे पटकन होत असते. आणि जो शिवून झाल्यावर जो धागा म्हणजे सुईतनं जो धागा संपतो त्यावेळेस देखील गाठ मारायची असते, तर ती गाठ चांगल्या पद्धतीने मारायची आणि नंतर धागा पोळून देखील गाठ मारायची. शिवणाची पद्धत ही अशी घ्यायची, जशी मी बसलेली त्याप्रमाणे, आणि एक पाय असा पुढच्या दिशेने ठेवायचा आहे आणि गोधडीच्या खालून हात घ्यायचा आहे आणि शिलाई टाकत यायची, म्हणजेच सुई लागू द्यायची नाही आपल्या हाताला. अशा पद्धतीने अलगद अशी ही सुई टाकायची आहे आणि टाके घेत घेत यायचे. तिघही लाईन्स त्याच पद्धतीने घ्यायच्या आहे, म्हणजेच थोड्याशा अंतरावर पहिली लाईन घ्यायची आहे, त्यानंतर दुसरी लाईन घ्यायची आहे, त्यानंतर तिसरी लाईन घ्यायची. म्हणजे असं करत करत आपले तिघही लाईन्स होतात. आणि असे माझे तिघही लाईन्स घेऊन झालेली आहेत. तर आईच्या तिघही लाईन्स तुम्हाला दिसतायत, म्हणजेच आयताकृती अशी ही आपली तिघही लाईन्स टाकून होणार आहेत. तर पाहू शकता माझे टाके आणि आईचे टाके, त्याच्यात खूप असा फरक आहे. तर अशा पद्धतीने तिघही लाईन्स आपल्याला जॉईन करायचे आहे. तिघही लाईन्सला अगदी जवळून झूम करून तुम्हाला टाके दाखवलेली आहे. म्हणजेच मागच्या गोधडीच्या व्हिडिओमध्ये टाके हे परफेक्ट दिसलेले नाही आहेत, तर ह्या व्हिडिओत टाके हे परफेक्ट असे दिसतायत, तर ते तुम्ही पाहू शकता. तिघही लाईन्स आपले चारही दिशांना टाकून झालेले आहे. अशा पद्धतीने आपली ही शिलाई दिसते. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओत चारही साईडला तीन लाईन्स घेऊन आपली ही गोधडी तयार होते. दोरा संपल्यावर किंवा आपला जो चारही भाग आपले पॅक करून झाल्यावर अशा पद्धतीने गाठ मारायची, म्हणजेच पॅक अशी ही गाठ मारायची, म्हणजेच जेवढी आपली मेहनत केलेली असते ती वाया जाते जर समजा धागा आपला मोकळा राहिला तर, कारण धागा आपल्या साकड्यांमध्ये किंवा कुठे अटकून देखील निघू शकतो, कारण मोठे असे हे टाके असतात ते पटकन उलसतात किंवा पटकन निघतात, म्हणून गाठ ही चांगली पॅक मारायची असते. तर तिघही लाईन्स माझ्या पॅक करून झालेल्या आहे आणि गाठ मारून देखील होत आहेत, ते तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता ते तिघही लाईन्स आपल्या पॅक करून झाल्या आहे, त्यानंतर परत तीन लाईन्स घ्यायच्या आहे, म्हणजे चारही बोटांचे अंतर घेऊन परत तीन लाईन्स घ्यायच्या आहे, म्हणजेच आपली जो गोधडीचा मधला भाग आहे तो देखील तयार होणार आहे. अशा पद्धतीने परत चार चार बोटांचे अंतर घेऊन आपल्याला पूर्ण गोधडी ही पूर्ण करायची असते. असे टाके येणार आहेत. तर सेम प्रोसेस आहे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतच्या लाईनची. तर सेम प्रोसेसने आपल्याला चार चार बोटांचे अंतर सोडून एक एक लाईन घ्यायची आहे आणि आयताकृती ही गोधडी शिवायची एक एक लाईनची. तर अशा पद्धतीने पूर्ण गोधडी ही आपल्याला शिवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता तीन तीन लाईन्स घेऊन पूर्ण गोधडी ही कव्हर होत असते आणि पटापट सरकत असते. तर खूप कमी असा भाग आपला राहिलेला आहे गोधडीचा, तो देखील शिवून होणार आहे. तीन तीन लाईन्स घेतल्या तर पटकन अशी ही गोधडी शिवून होते. दगड किंवा वजन हे शेवटपर्यंत गोधडीवर असू द्यावे. जर समजा दगड इकडे तिकडे झाले किंवा काहीही वजन ठेवलं नाही तर तुमची गोधडी गोळा होते. तर त्यासाठी चारही कोपऱ्यांना दगड ठेवत ठेवत यायचे आणि ज्यावेळेस आपण सरकतो त्यावेळेस देखील शिवताना देखील गोधडीचा भाग इकडे तिकडे होणार नाही अशा पद्धतीने ताट असा धरायचा आहे आणि मग टाके टाकत यायचे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे शेवटपर्यंत तुम्हाला या व्हिडिओमध्ये टिप्स दिलेल्या आहेत godhadi Kashi शिवायची अथवा गोधडी गोळा होऊ नये त्यासाठी देखील तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने पूर्ण गोधडी आपली तयार करून झालेली, फक्त एकच टाका मधला राहिलेला आहे, तो देखील आई पूर्ण करते.
तर अशी ही आपली गोधडी तयार करून झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय, टेक.